नमस्कार मित्र हो, RKMALVANच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आपण पाहतोय ती बॉशची fully automatic top load washing machine, जी सर्व सुविधांनी युक्त अशी आहे. बऱ्याच ग्राहकांसमोर एक संभ्रम तयार होत असतो की वॉशिंग मशीन खरेदी करायची तर कोणती खरेदी करायची, ॲटोमॅटिक खरेदी करायची, सेमी ॲटोमॅटिक खरेदी करायची, front load automatic washing machine खरेदी करायची की टॉप लोड ॲटोमॅटिक वॉशिंग खरेदी करायची की सेमी खरेदी करायची, ज्याच्यामध्ये एक साईडला आपण वॉश करू शकतो, एक साईडला कपडे ड्राय करू शकतो, की एकाच ठिकाणी ड्राय आणि वॉश हे दोन्ही फंक्शन असले पाहिजे. तर आमचा एक प्रयत्न असतो की जास्तीत जास्त ग्राहकांपर्यंत प्रत्यक्ष प्रॉडक्टचे व्हिडिओज पोहोचता यावे आणि त्याची स्पेसिफिकेशन त्यांना माहिती व्हावी. मित्र, या मशीनचे अशी वैशिष्ट्ये आहेत की जी सगळ्यात महत्त्वाची. पहिलं वैशिष्ट्य म्हणजे या मशीनमध्ये पूर्ण फंक्शन ॲटोमॅटिकली होतं, म्हणजे कपड्यामध्ये पाणी घेण्यापासून कपडे वॉश करण्यापासून ते ड्राय करण्यापर्यंत सर्व मशीन मशीनच करणार आहे. आपल्याला कोणतीही लक्ष देण्याचं आवश्यकता नाही आहे. पाणी घेणं त्याच्या वेटप्रमाणे, त्याला सेन्सिंग असल्यामुळे ॲटोमॅटिक पाणी ज्याप्रमाणे कपडे आहेत त्याप्रमाणे घेतले जातात, कपडे प्रॉपर ड्राय केले जातात आणि त्याच्यानंतर आपल्याला अलर्ट दिला जातो की कपडे ड्राय झालेले आहेत. दुसरी गोष्ट, याला जागा फार कमी लागते, म्हणजे कमीत कमी जागेमध्ये ही मशीन बसते, त्यामुळे जागेचा अपव्यय होत नाही आहे. या मशीनला पॉवर रिझ्यूमची पण सोय आहे. जर समजा आपण कपडे वॉशला टाकले असताना लाईट वगैरे गेले किंवा पॉवर फेल्युअर झाली तर लाईट आल्यावर किंवा वीज आल्यावर ही मशीन जिथून प्रोग्राम स्टॉप झाला आहे तिथून पुन्हा स्टार्ट होऊन जाते. मित्र, प्रत्येकाची गरज वेगळी असू शकते, त्यामुळे मशीन खरेदी करताना एकदा जर शक्य झालं तर आमच्या इलेक्ट्रॉनिक शॉपीला भेट द्या, तिथे मशीन पहा, त्याच्याबद्दल माहिती घ्या आणि त्याच्यानंतर मशीन खरेदीचा निर्णय घ्या. मित्र, या बॉशच्या मशीनमध्ये एक आणखी फीचर्स ॲड करतात जो अनेक मशीनमध्ये नसतो, की वॉशिंग मशीनची लेवल इंडिकेट करणारा हा इंडिकेटर आहे, ज्याच्यामध्ये आपण ही मशीन अगदी परफेक्ट लेवलला ठेवू शकतो. त्यानंतर आपण हा बघतोय तो डिटर्जंट बॉक्स, यामध्ये आपण एक साईडला डिटर्जंट ठेवू शकतो, पावडर फॉर्ममध्ये असू दे की लिक्विड फॉर्ममध्ये. तर हे यामध्ये ठेवून आपण कपडे वॉश करायच्या पूर्वी ह्या ट्रेमध्ये टाकून ठेवू शकतो. जेव्हा मशीन चालू होते तेव्हा तो ॲटोमॅटिकली पाण्याबरोबर तो डिटर्जंट मिक्स होऊन आतमधल्या ड्रममध्ये जात असतो. हा आपण क्लोज करतोय. त्यानंतर आपण पाहतोय पुढे वॉश ड्रम, जो स्टेनलेस स्टीलमध्ये आहे आणि याला छोटे छोटे होल दिसत असतील. हे छोटे छोटे होल अशासाठी की कपड्यांची स्वच्छता अधिक सुंदर रीतीने व्हावी यासाठी हे छोटे छोटे होल याला ठेवलेले आहेत. यामध्ये हा जो पल्सेटर आहे हा स्पेशली बॉशकडून डिझाईन केलेला पल्सेटर आहे, ज्याच्यामध्ये आपले कठीणातले कठीण डाग वेगळे होऊ शकतात.
अनेक वॉशिंग मशीनमध्ये हा जो ड्रम असतो हा प्लेन असतो, पण ह्याला त्यांनी होल्स आणि बबल्स ठेवलेले आहेत. म्हणजे कपडे ज्या प्रकारे कोणत्याही प्रकारचे कपडे असू दे तर त्याच्यामध्ये अगदी स्वच्छ होण्यासाठी ह्या बबल्सचा पण वापर केला जातो. इथे हा लिंट फिल्टर आहे. लिंट फिल्टर अशासाठी की कपड्यातले जे धागे आहे किंवा कपड्यातले जे अस्वच्छता किंवा कचरा जो आहे तो या लिंट फिल्टरमध्ये जमा होतो. हा आपण पुन्हा साफ करून लावू शकतो. हा इथे एक भाग दिसतोय की इथे याला स्क्रबर आहे, म्हणजे हा बाजूला लिंट फिल्टरसारखा दिसणारा भाग आहे, त्याला एक स्क्रबर आहे. ब्ल्यू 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 कलरचे डॉट्स आहेत. हे कप ज्या शर्ट वगैरे जर असतील तर त्यांचे कॉलर्स वगैरे यामध्ये व्यवस्थित साफ होतात आणि त्यासाठी त्यांनी तो स्क्रबर दिलेला आहे. कंपनीचं म्हणणं आहे की स्क्रबरमुळे आपली कॉलर्स वगैरे स्वच्छ होऊन जातात. ह्या इथे लिंट फिल्टरच्या ठिकाणी पण तुम्हाला स्क्रबर दिसेल. हा लिंट फिल्टर रिमुवेबल आहे किंवा वॉशेबल आहे, म्हणजे आपण तो काढून तेच आतमधील भाग स्वच्छ करून तो पुन्हा त्याला जोडू शकतो. हे अशासाठी की पूर्वीच्या ज्या मशीन यायच्या त्याला कापडी पिशवी यायची लिंट फिल्टर म्हणून, आणि ती कापडी पिशवी काही महिन्यांनी फाटायची आणि ती पुन्हा आपल्याला ऑर्डर करावी लागायची. पण आत्ताचे जे मशीन्स आले आहेत त्यांना या अशा टाईप टाईपचे वॉशेबल लिंट फिल्टर येतात आणि ते पुन्हा वॉश करून आपण पुन्हा मूळ जागेवर बसवू शकतो आणि ते लाँग लाईफ चालतात. आता मी आपल्याला बसवताना दाखवतोय, आपण सहजपणे हे करू शकता. त्यानंतर पारंपरिक मशीनकडे जर आपण पाहिलं तर ते बऱ्याचदा पांढऱ्या रंगात असायचे, म्हणजे व्हाईट कलर्समध्ये असायच्या. पण ही मशीन बॉशकडून ग्रे कलरमध्ये, लाईट ग्रे कलरमध्ये असल्यामुळे दिसायला पण फार सुंदर दिसते. अनेक ग्राहकांचं म्हणणं होतं की व्हाईट कलरच्या मशीन ह्या काही दिवसांनी येलोइश वाटायला लागतात, पण ही मशीन अगदी सुंदर आहे. ही फाय स्टार रेटिंगमधली मशीन आहे. शिवाय याला दहा वर्ष मोटर वॉरंटी आहे. हायड्रॉलिक डोअर आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पूर्वी ज्यावेळी डोअर ओपन करायचो तेव्हा हातावर ते डोअर पडण्याचा भीती असायची. आत्ता हा हायड्रॉलिक डोअर असल्यामुळे आपण ज्यावेळी कपडे टाकतो आणि अनवधानाने काही चूक झाली तर तो डोअर हातावर पडत नाही, तर तो स्लोली बंद होतो. लुकही चांगला येतो. आणि हायड्रॉलिक डोअर ही आत्ताचे जे नवीन मशीन्स आले आहेत त्यांना बऱ्याचदा हायड्रॉलिक डोअर पाहायला मिळतात. हे मागे दोन हँडल आहेत. बऱ्याच वेळा मशीन आपल्याला सरकावी लागते, पुढे मागे सरकावी लागते किंवा दुसऱ्या जागेवर न्यावी लागते, तर त्यासाठी आणि मजबूत हँडल दिलेले आहेत. हे ही जी सुविधा आहे ही फक्त आपल्याला बॉशमध्येच पाहायला मिळते. हे अशा टाईपचं प्रॅक्टिकल यूज होणारं एक फीचर त्यांनी दिलं आहे. याला खाली व्हील आहे, ह्या व्हीलवर आपण मशीन कुठेही सहज सरकवू शकतो. ही व्हील पण एवढी मजबूत आहेत की आपण बऱ्याच वेळा जरी ती मशीन सरकवली तरी त्याला काही मोठासा फरक पडणार नाही आहे. मित्रांनो, पारंपरिक वॉशिंग मशीन जर आपण पाहिलात ना तर अशी त्याच्यामध्ये सिस्टीम असायची की पुढच्या साईडला त्याचं कंट्रोल पॅनल असायचं. बऱ्याच ग्राहकांचं म्हणणं असं असायचं की पुढच्या साईडला पॅनल असल्यामुळे त्याच्यामध्ये पॅनलमध्ये पाणी जाऊन पॅनल लवकर खराब व्हायची. तर अशासाठी बॉशने या गोष्टीचा विचार करून बॅक पॅनल वॉशिंग मशीन काढले. बॅक पॅनल वॉशिंग मशीन अशासाठी की आपण बॅक पॅनल बॅक साईडला असल्यामुळे त्या मशीनला जास्त कोणताही पॅन पाणी जाण्याचा भीती तर नाहीच आहे. आणि ज्यांना ऑपरेट करायची आहे मशीन, जी ऑपरेट करणार आहे त्यांना ती सहजरित्या ऑपरेट करता यायला पाहिजे. म्हणजे वाकून ऑपरेट करायला नको जास्त, ती उभे राहून सहजरित्या त्याचं पॅनल ऑपरेट करू शकता. या मशीनमध्ये बॉशने आणखीन एका गोष्टीचा विचार केला आहे की रोजच्या दैनंदिन वापरातले जे कपडे आहेत त्यांच्यासाठी वेगवेगळा प्रोग्राम मेनू दिलेला आहे. तो म्हणजे असा की नॉर्मल कपडे, उलन कपडे किंवा रेग्युलर हेवी कपडे म्हणजे जीन्स म्हणा, चादरी, बेडशीट्स ह्याच्यासाठी किंवा काही वेळेस फक्त व्हाईट कपडे यांच्यासाठी एक वेगवेगळा प्रोग्राम दिलेला आहे आणि तो आपल्या रोजच्या वापरात खूप उपयोगाचा आहे. यामध्ये आणखी एक फीचर दिलेला आहे, तो सगळ्यात महत्त्वाचा आहे, तो म्हणजे टब क्लीन. आपले कपडे वॉश झाल्यानंतर एक ते दीड महिन्यांनी या टब क्लीन फंक्शनचा जर वापर केला तर आपल्या मशीनचा टब अगदी व्यवस्थित क्लीन राहू शकतो. मित्रांनो, याची संपूर्ण वॉरंटी आहे दोन वर्षाची आणि मोटरची वॉरंटी आहे दहा वर्षाची. पॉवर सेवर रेटिंग आहे फाईव्ह स्टार. आणखी याचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या मशीनची सर्व्हिस अगदी व्यवस्थित उपलब्ध आहे. सर्व्हिससाठी क्विक आणि डेमो देखील क्विक दिला जातो. कोणत्याही कंप्लेंटसाठी आपल्याला इथे लोकल टेक्निशियन पण त्यांनी अवेलेबल करून दिलेले आहे. हे आधी वैशिष्ट्य आहे की बऱ्याच वेळेस मशीन तर उपलब्ध मार्केटला असतात, पण त्याच्या सर्व्हिसचे इश्यू बरेच तयार होत असतात आणि त्यावेळेला टेक्निशियन मिळत नाही. तर याने हा एक चांगला मुद्दा त्यांनी सॉल्व करून दिला आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्यांनी सर्व्हिस सेंटर आणि टेक्निशियन आपल्याला दिलेला आहे. मित्रांनो, या मशीनसाठी एक्सचेंज सुविधा पण उपलब्ध आहे. जर जुनी आपली मशीन असेल तर ती एक्सचेंज करून आपण नवीन मशीन खरेदी करू शकता. शिवाय शून्य डाऊन पेमेंटवरती पण ही मशीन खरेदी करू शकता. म्हणजे आपल्याला डाऊन पेमेंट कोणतंही न करता ही मशीन सहज घेऊन जाऊ शक खरेदी करून घेऊन जाऊ शकता. मित्र हो, या मशीनचा डेमो उपलब्ध आहे मालवण येथील आर के इलेक्ट्रॉनिक्स येथे. एकदा नक्की भेट द्या आणि ह्याचा डेमो पाहून घ्या. याची किंमत मी इथे आता देत नाही, कारण काय की याच्या किमती बदलत राहत असतात फेस्टिवल सीझननुसार, त्याच्या ऑफर्सनुसार, कॅशबॅक ऑफर्स, फायनान्स ऑफर्स या वेगवेगळ्या येत असतात. त्यामुळे आपल्याला जर समजा एखादी किंमत जर जाणून घ्यायची असेल तर आर के इलेक्ट्रॉनिक्सच्या शॉपला कॉल करा. आमचा नंबर आहे nine eight six double zero five six four five six. मित्र, आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट सेक्शनमध्ये नक्की आम्हाला कळवा. काही गोष्टी जर राहून जात असतील तर तरी देखील त्या आम्हाला कळवा. आम्ही पुढील व्हिडिओमध्ये त्या ॲड करण्याचा प्रयत्न करू. आमचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असल्यास नक्की एकदा लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.